एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी आणि चिचोली या दोन्ही गावाला जोडणाऱ्या नाल्यावर मागील दोन महिन्यांपासून पुलाचं बांधकाम सुरू आहे. यासाठी पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता असून आता पावसाळा सुरू झाल्याने केशोरी व परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्याने पर्यायी रस्ता पाण्याखाली गेल्याने या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. पुलाचं बांधकाम अपूर्ण असल्याने शेतमजुरांना, गावातील लोकांना, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना याच पाण्याच्या प्रवाहातून प्रवाह करत मुठीत जीव घेऊन ये जा करावी लागतीये. सध्या गोंदिया जिल्ह्यात सर्वत्र धान पिकाची रोवणी सुरू आहे. यासाठी एका गावातून दुसऱ्या गावात शेतमजूर मजुरीच्या कामासाठी, विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी जात असतात. अशातच केशोरी व चिचोली या दोन गावांना जोडणारा पूल अपूर्ण असल्याने याचा फटका शेतमजुरांना, सामान्य लोकांना व विद्यार्थ्यांना बसतोय. तसेच काही शेतकऱ्यांची शेती सुद्धा पाण्याखाली गेली असून भातपीक खरडून जाण्याची शक्यता आहे. पाण्याच्या प्रवाहातून प्रवास करताना कुठलाही अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण, असा सवाल आता नागरिकांनी उपस्थित केला आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.